राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून लावण्यात आलेल्या फ्लेक्सवर अजित पवार हे लवकरच मुख्यमंत्री पदावरती विराजमान व्हावेत असा उल्लेख. अजित पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने लावण्यात आलेल्या फ्लेक्सच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी अजित पवार मुख्यमंत्री व्हावेत ही व्यक्त केली मुख्यमंत्री पदाची इच्छा. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने राज्यभरात पदाधिकारी आणि कार्यकर्ते विविध कार्यक्रमांचं आयोजन करत आहेत. त्याच दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुणे शहर उपाध्यक्ष रुपेश संत यांनी पुणे महानगरपालिकेसमोर अजित पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारा फ्लेक्स लावलाय. या फ्लेक्सवर आई तुळजाभवानी दादांना मुख्यमंत्री पदावर लवकर विराजमान होऊ दे हीच तुझ्या चरणी प्रार्थना या आशयाचा मजकूर पाहण्यास मिळतोय. तर मजकुराची आणि फ्लेक्सची पुणे शहराच्या राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगू लागली आहे.
ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री, आमचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार यांचा वाढदिवस, दादांचा वाढदिवस आम्हा कार्यकर्त्यांसाठी एक उत्साहाचा दिवस असतो. दादांच्या वाढदिवशी आज या ठिकाणी आम्ही श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती चरणी साडेबारा वाजता एक आरतीचं नियोजन केलं आहे. तसेच दादांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपणाचा कार्यक्रम चाटे पब्लिक स्कूल या ठिकाणी होतोय. तसेच एक दोन तीन दिवस आम्ही या ठिकाणी दादांच्या वाढदिवसानिमित्त करिअर मार्गदर्शन शिबिर हे निंबाळकर क्लास आणि चाटे स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने घेतोय. तसेच पुणे शहरातील स्वारगेट ए सी पी साहेबांच्या अंडर येणाऱ्या तीन ते चार पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही पोलिसांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करतोय. दादा गेले तीस वर्ष राज्याच्या राजकारणात सक्रिय नेतृत्व म्हणून काम करतायत. दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व कार्यकर्ते काम करत असतो. तसेच दादांचं नेतृत्व हे सर्वसमावेशक आहे, सर्व समाजाला सम सोबत घेऊन जाणार आहे. तरी मी आई तुळजाभवानी चरणी आणि तसेच पुण्यनगरीचे शक्तिपीठ श्री सद्गुरू शंकर महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो, दादांना या राज्याचं मुख्यमंत्रीपद लवकरात लवकर आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने विराजमान हो ही सदिच्छा दादांच्या वाढदिवसाच्या दिवशी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी. धन्यवाद.